नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. प्रधानमंत्रीच्या दीर्घायुष्यासाठी धुळ्यात भाजपा महिला मोर्चातर्फे संतोषी मातेला साडीचोळीचा आहेर. देशाचे प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने भारतीय जनता पक्षातर्फे धुळे शहरात सेवा सप्ताह पंधरवाडा उपक्रमास सुरुवात करण्यात आलेली आहे. या उपक्रमाचा एक भाग म्हणून आज नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरातील श्री संतोषी मातेला साडीचोळीचा आहेर अर्पण करून प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या दीर्घ आयुष्यासाठी विशेष प्रार्थना करण्यात आली असून सदरील कार्यक्रमाचे आयोजन धुळे महानगरपालिकेच्या माजी महापौर प्रतिभाताई चौधरी यांनी केले होते. यावेळी बेटी बचाव बेटी पढाव अभियानाच्या अध्यक्षा अल्फाताई अग्रवाल, धरतीताई देवरे, माजी उपमहापौर कल्याणीताई आंबडकर, मायादेवी परदेशी यांच्यासह भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
सगळ्यात आधी नवरात्रीच्या आणि येणाऱ्या दसऱ्याच्या मी संपूर्ण आमच्या महिला भगिनी व धुळे शहरातील तमाम बंधू भगिनींना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते. भारतीय जनता पार्टीचे आपले देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब विश्वगौरव यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने धुळे शहराचे लाडके आमदार अनुपभैया अग्रवाल व धुळे शहराचे जिल्हा महानगर प्रमुख गजूशेठ आंबडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सेवा पंधरवाडा साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने धुळे शहरामध्ये सतरा तारखेला मोदी साहेबांचा वाढदिवस होता. त्या दिवसापासून तर दोन ऑक्टोबर महात्मा गांधींची जयंती, सतरा तारखेपासून तर दोन तारखेपर्यंत सेवा पंधरवाडा साजरा करण्यात येते. त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, नवरात्राच्या निमित्ताने धुळे शहरातील आई एकविरा देवी, ग्रामीण देवता, ग्रामदेवता तसेच तुळजापूरची देवी, शहरातील सर्व देवींच्या मंदिरामध्ये रोज मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त महाआरतीचं आयोजन व नियोजन करण्यात आलेलं आहे. त्या त्यामध्ये आज आमच्या तिसरी माळ आहे आणि या तिसऱ्या माळनिमित्त आज संतोषी मातेच्या मंदिरामध्ये आरतीचा मान आम्हा सगळ्या महिला भगिनींना मिळालेला आहे.